हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे छानच असाल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर Explore with Malvade फॅमिलीमध्ये. तर सध्या चालू आहे नवरात्र आणि नवरात्रामध्ये दुर्गा मातेचं महत्त्व तुम्हा सर्वांना माहिती आहेच. तर आज आपण जाणून घेणार आहोत अशाच एका सुंदर अशा मंदिराविषयी आणि तेथील देवीविषयी. तर हे आहे महाराष्ट्रामधील सातारा जिल्ह्यामध्ये असणारं औंध येथील यमाई देवीचं मंदिर. शिव आणि पार्वती यांचं एकत्रित पूजलं जाणारे रूप म्हणजेच यमाई देवी. शिवशक्ती स्वरूपिणी यमाई देवीला पार्वती मातेचा आणि त्याचसोबत रेणुका देवीचा अवतार असं मानलं जातं. महाराष्ट्रात आणि अन्य राज्यात यमाई देवीची अनेक उपपीठे आहेत, खूप सारी मंदिरे आहेत. परंतु हे मंदिर जे आहे औंध गावाच्या डोंगरावरती वसलेलं यमाई देवीचं मूळ उगमस्थान आहे, त्यामुळे याला मूळपीठ असंही म्हणलं जातं. तर या मंदिराची आख्यायिका अशी, औंधासूर राक्षसाचा भक्तजनांवर चाललेला अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा म्हणजेच श्री ज्योतिबा सध्याचे जे औंध आहे या पर्वतावर चालून आले. परंतु त्यांची शक्ती या बलाढ्य राक्षसाच्या शक्तीपुढे कमी पडू लागली आणि दिव्यस्मरण करताच या असुराचा वध आदिशक्तीच्या हातून घडणार हे नाथांस उमगले. तेव्हा ज्योतिबांनी आदिमायेस ये माई अशी साद दिली आणि ज्योतिबांनी घातलेली साद ऐकताच आदिमाया आदिशक्ती रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार धारण केला. आयुधे हातात घेऊन प्रकट झालेली भवानी माता पाहून सर्वांचे डोळे दिपून गेले. देवीच्या हातात त्रिशूल धनुष्य होते. पाठीवर बाणांनी भरलेला भात, प्रत्येक टोकदार बाण असुराच्या रक्तासाठी तहानेने व्याकुळ झालेला. आग ओकणारे जगदंबेचे डोळे असुरांना शोधत होते. औंधसुराचे आणि देवीचे निकराचे तुंबळ असे युद्ध झाले. देवी प्रचंड क्रोधित झाली होती. तिने उचललेला निर्वाणीचा शेवटचा बाण सळसळत औंधासुराजवळ गेला व क्षणात त्याने धड आणि डोके वेगळे केले. अशा प्रकारे मूळ माया यमाई देवीने औंधसुराचा वध केला आणि जनतेस भयमुक्त केले. आणि याचसोबत मंदिर संकुलात औंधच्या महाराजांच्या आपल्या खाजगी संग्रहातून स्थापन केलेले श्री भवानी संग्रहालय देखील आहे, तेही तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही या मंदिराला व्हिजिट केली आहे का नक्की कमेंट करून सांगा.